पाश्चात्य चंगळवादी भ्रष्ट संस्कृतीचे उच्चाटन करून चांगल्या संस्कृतीच्या रक्षणाकरिता तरुणाईने पुढे आलं पाहिजे. जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरणाच्या परिस्थितीमध्ये मनस्थिती खराब करण्यासाठी व्यसनाचे उदात्तीकरण केले जात आहे. हे धोकादायक आहे, असे मनोगत बेघर निवारा केंद्राच्या संस्थाप्रमुख सुरेखा शेख यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. नूतन वर्षाच्या निमित्ताने निमित्त नूतन वर्षाचे प्रबोधन जनतेचे उपक्रमांतर्गत व्यसनमुक्तीचे अभंग पोस्टर प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी शेख बोलत होत्या. नवीन वर्षाचे स्वागत विविध पद्धतीने केले जात असताना आस्था बेघर महिला निवारा केंद्राने अभिनव पोस्टर लावून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका अभियानाअंतर्गत आस्था बेघर महिला निवारा केंद्र अनेक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमामुळे चर्चेत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, प्रकल्प व्यवस्थापक ज्योती सरवदे व संस्था प्रमुख सुरेखा शेख यांच्या मार्गदर्शन व सहकार्याने बेघर, निराधार, दिव्यांग, मनोरुग्ण, संकटग्रस्त महिलांचे केंद्र सुरू आहे. या केंद्राने जनजागृतीकरता लावलेले पोस्टर आकर्षणाचे केंद्र ठरत आहे.